श्रीस्वामीसमर्थ. कुंकुमार्चन कसे करावे, कधी करावे, का करावे व त्याचे फायदे काय आहे? तर कुंकुमार्चन हा एक शुभ धार्मिक विधी आहे जो विशेष देवी उपासनेमध्ये केला जातो. पाहूया आपण कुंकुमार्चन कसे करायचे. कुंकुमार्चन करण्याच्या पहिले आपण अन्नपूर्णा देवीला अभिषेक घालून घेणार आहोत. मी इथे एक पाट मांडून घेतला आहे आणि त्यावरती एक भांडे ठेवावे किंवा ताट ठेवावे आणि त्यामध्ये अन्नपूर्णा देवीला ठेवावे. प्रथम आपल्याला देवीला शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम श्री अन्नपूर्णा माते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः, ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः. पाण्याने अभिषेक घातल्यानंतर आपल्याला हळदीच्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे. हळदीच्या पाण्याने अभिषेक घालत असताना सुद्धा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः असे म्हणत राहायचे आहे. हळदीच्या पाण्याने अभिषेक झाल्यानंतर आपल्याला कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे. कुंकवाच्या पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला पंचामृताने देवीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः, ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः, ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः असा जप सुरू ठेवायचा आहे. पंचामृत पूर्ण संपेपर्यंत आपल्याला देवीला अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने अभिषेक घालून झाल्यानंतर परत एकदा शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्याला देवीला स्वच्छ करून पाटावर स्थापित करायचे आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये तांदूळ घेऊन त्यावर देवी ठेवायचे आहे. कुंकुमार्चन हे शक्यतो शुक्रवार, पोर्णिमा, नवरात्र किंवा श्रावण महिन्यातील मंगळवार किंवा शुक्रवार या शुभ दिवशी करावे. अंगारकी चतुर्थी, ललिता पंचमी, दुर्गाष्टमी, विजयादशमी या दिवशीही कुंकुमार्चन केलेले शुभ असते. यानंतर आपल्याला देवीला कुंकू अर्पण करायचे आहे, म्हणजेच कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकू अर्पण करताना देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत असे कुंकू अर्पण करावे. कुंकुमार्चनाचे 108 किंवा 21 बिंदू देवीच्या मूर्तीला अर्पण करावे. कुंकुमार्चन करत असताना देखील ओम श्री अन्नपूर्ण माताय नमः, ओम श्री अन्नपूर्ण माताय नमः, ओम श्री अन्नपूर्ण माताय नमः या मंत्राचा जप कुंकुमार्चन करेपर्यंत चालू ठेवायचा आहे.
अशा प्रकारे आपण कुंकुमार्चन हे महालक्ष्मी पूजन, वटसावित्री, हरतालिका, तृतीया, ज्योतिपूजन यावेळी सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन का करावे तर सौभाग्य, समृद्धी, सुखशांती आणि देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंकुमार्चन करतात. तसेच कौटुंबात स्त्री सौख्य, पतीचे आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी देवीला कुंकुमार्चन करतात. तसेच मुलींच्या योग्य विवाहासाठी किंवा अडथळे दूर करण्यासाठी देखील कुंकुमार्चन केले जाते. श्री स्वामी समर्थ.